काही लोक इतिहास बदलतात, पण काही लोक जग बदलतात. जर तुम्हाला सांगितलं की हायस्कूल आणि कॉलेजमध्ये तीन वेळा परीक्षा देऊनही नापास होणारा विद्यार्थी जगातील सर्वोत्कृष्ट गणितज्ञ झाला, कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही. मात्र हा जगातील सर्वोत्कृष्ट गणितज्ञ इतक्या गरिबीत जन्मला की त्यांच्याकडे कागद खरेदी करायलाही पैसे नव्हते. पण हे सर्व खरं आहे. हे आहेत श्रीनिवास रामानुजन. फक्त बत्तीस वर्षाचं आयुष्य, पण भविष्याची हजारो वर्षे उजळून टाकणारं गणित मागे ठेवून जाणारा निसर्गाचा एक चमत्कारच. आज पाहूया, ज्या भारतीयाने इंग्लंड देश कधीही पाहिलं नव्हतं, पण त्यांच्या समीकरणाने संपूर्ण इंग्लंड हादरलं. एक असे भारतीय ज्यांना इंग्लंड देशाने देवासारखं मानलं. श्रीनिवास रामानुजन यांनी असं काय केलं की त्यांनी संपूर्ण जगाचं समीकरण कायमचं बदलून टाकलं? कारण गणित तज्ज्ञांच्या मते आजच्या सुपर कम्प्युटरच्या युगात जर रामानुजन हे असते तर संपूर्ण जगाचा चेहराच बदलला असता. जगाने कित्येक क्षेत्रात आणखी प्रगती केली असती. आज ही व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही म्हणाल, जिनियस असेच जन्माला येतात. पाहूया श्रीनिवास रामानुजन यांची मन हेलावून टाकणारी संघर्षगाथा. तामिळनाडूमधील एरोड येथे बावीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी साली रामानुजन यांचा एका गरीब कुटुंबामध्ये जन्म झाला. त्यांची आई गृहिणी होती. ती स्थानिक मंदिरांमध्ये गायन करायची, तर वडील एका कापड दुकानात काम करायचे. रामानुजन यांची आई कोमल तळ्ळम आणि वडील श्रीनिवास अय्यंगार चिंतित होते, कारण रामानुजन यांचा प्रारंभिक बौद्धिक विकास इतर सामान्य मुलांपेक्षा वेगळा होता आणि ते तीन वर्षाचे होईपर्यंत त्यांनी बोलणे देखील सुरू केले नव्हते. ही येणाऱ्या वादळाआधीची शांतता होती असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर रामानुजन यांचे प्राथमिक शिक्षण कांगायन प्रायमरी स्कूल, कुंभकोणम येथे झालं आणि येथेच त्यांचा गणित विषयाशी प्रथम परिचय झालं असं म्हणावं लागेल. रामानुजन यांनी प्राथमिक शिक्षणात आणि शालेय काळात नेहमीच प्रथम क्रमांक मिळवला होता. पण तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, रामानुजन यांनी अगदी कमी वयापासूनच गणिते सोडवण्यासाठी स्वतःची अशी काही सूत्रे आणि पद्धती विकसित केल्या होत्या. त्यामुळे ते गणितात इतके पुढे होते की शिक्षकांनाही रामानुजन यांच्या प्रश्न सोडवण्याच्या पद्धती समजत नसत. त्यानंतर रामानुजन हे बारा वर्षाचे असताना अठराशे नव्याण्णवमध्ये त्यांनी कुंभकोणमच्या गव्हर्नमेंट आर्ट्स कॉलेजच्या टाऊन हायस्कूलच्या प्रवेश परीक्षेत अतिशय उत्कृष्ट गुण मिळविले. त्यामुळे त्यांना प्राथमिक शिष्यवृत्ती मिळाली. ही शिष्यवृत्ती अठराशे नव्याण्णवपासून एकोणीसशे चारपर्यंत म्हणजेच हायस्कूलपर्यंत चालली. मात्र त्यानंतर रामानुजन यांच्या आयुष्यात एक असं वादळ वाट पाहत होतं, जो त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला. या हायस्कूलच्या चार वर्षात रामानुजन यांची गणितावरील तल्लखता अक्षरशः आग झाली होती. या चार वर्षात रामानुजन यांनी गणितात अक्षरशः आकाश गाठायला सुरुवात केली होती.
तो वेड्यासारखा गणिताचे पुस्तकं शोधत राहायचा. पटांगणात इतर मुलं खेळत असताना रामानुजन फक्त आकडे लिहायचा. वर्गात शिकवलं जाणारं गणित त्याला फारच साधं वाटू लागलं होतं. तो स्वतःच्या पद्धतीने गणितं सोडवायला लागला होता. शिक्षक त्याच्या उत्तराच्या स्टेपही कधीकधी समजू शकत नसत. आपल्यापेक्षा चार पाच इयत्ता पुढच्या विद्यार्थ्यांची पुस्तके घेऊन रामानुजन त्यातले गणिते सोडवायला लागले होते. पण या काळात रामानुजन यांच्यासोबत एक आयुष्य बदलणारी घटना घडली, जिने त्यांच्या आयुष्यात घोर काळोख पसरला. ते म्हणजे रामानुजन रोज शाळेच्या आणि टाऊनच्या लायब्ररीत जाऊन गणिताची पुस्तकं शोधायचा. त्याला ॲडव्हान्स पुस्तक हवं होतं, जे मोठ्या प्रमेयांनी भरलेलं असेल. पण असं काहीच त्याला मिळत नव्हतं. तो म्हणायचा, मला जास्त खोल गणित हवं, मला फक्त शालेय पुस्तकांनी समाधान होत नाही. मात्र त्या काळात भारतात वाचनालयांमध्ये गणिताची पुस्तकं अतिशय कमी उपलब्ध होती. मात्र त्यांच्या त्या शाळेतील ग्रंथालयात एक खूपच दुर्मिळ आणि जुनं गणिताचं पुस्तक धूळ खात पडलं होतं, कारण की त्यातील माहिती खूप क्लिष्ट होती आणि समजायला अवघड होती. आणि त्या पुस्तकावरती एकोणीसशे तीन साली रामानुजन या सोळा वर्षाच्या मुलाची नजर पडली. A Synopsis of Elementary Results in Pure and Applied Mathematics नावाचं जी एस कार या गणितशास्त्रज्ञांनी लिहिलेलं ते पुस्तक होतं, जे रामानुजन यांना मिळालं होतं. हे पुस्तक तर रामानुजन यांना मिळालं होतं, मात्र हे एक असं पुस्तक होतं ज्याला सामान्य माणूस कोणीही वाचण्याचा प्रयत्न देखील करणार नाही, कारण ते खूप क्लिष्ट होतं. त्याच्यामध्ये पाच हजार प्रमेय होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यात कोणतंही सूत्र सोडवण्याची एकही स्टेप नव्हती, फक्त फॉर्म्युले होते. विचार करा, जर आपल्यातील बहुतांश जणांना जर कोणी प्रमेय सोडवण्याची पद्धत सांगून गणित दिलं तरी ते वेगवेगळे प्रमेय वापरताना डोक्याला मुंग्या येतात. आणि इथे कोण कुठला तो जी एस कार ब्रिटिश लेखक, ज्याने वेगवेगळ्या ठिकाणचे पाच हजार प्रमेय जमवून ते पुस्तक लिहिलं होतं. ते पुस्तक म्हणजे गणिताचं भयान जंगलच जंगल होतं आणि रामानुजन त्या जंगलात सिंहासारखा धावायला लागला. सोळा वर्षाचा तो मुलगा, ना कोणी गणितातला गुरु त्याच्यासोबत असताना, ना कोणाची मदत असताना तो ती प्रमेय स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. ती प्रमेय सोडवण्यासाठी तो स्वतःचे सूत्र स्वतः तयार करू लागला, स्वतःच्या पद्धती विकसित करू लागला. ते प्रमेय वापरण्यासाठी त्यांनी स्वतःचे शोध सुरू केले. दिवस रात्र फक्त त्या मुलाच्या डोळ्यासमोर गणितच दिसत होते. ती सूत्रे त्याच्या डोळ्यासमोर नाचत होती. आणि असं करत त्यातील कित्येक प्रमेय त्याने आपल्या असामान्य बुद्धिमत्तेने विविध पद्धती तयार करत, नवीन नवीन शोध करत, सूत्रे तयार करत स्टेप बाय स्टेप सोडवलीही होती. मात्र त्याच्या डोक्यावरती कुठल्याही गुरुचा हात नसल्यामुळे त्यातील काही पद्धती किंवा त्यांची उत्तरे चुकीची ठरत होती. त्याचप्रमाणे त्याने काही शोधलेल्या नवीन पद्धती होत्या, त्यांचा शोध आधीपासूनच लागला होता, पण त्या मुलाला ते माहिती नव्हतं. या सर्व धामधुमीमध्ये रामानुजन यांनी गणित सोडून इतर विषयांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. इतकं की त्यावेळी दहावी नंतर म्हणजेच एस एस एल सीच्या परीक्षेत ते गणित वगळता इंग्रजी, संस्कृत, इतिहास, भूगोल अशा बहुतांश विषयात नापास झाले. हे रामानुजन यांच्या आयुष्यातील पहिलं आणि मोठं अपयश होतं.
मात्र गणित विषयातील त्यांची कामगिरी असाधारण होती. त्यामुळेच तर त्यांना कॉलेजकडून मॅथेमॅटिकल टॅलेंट स्कॉलरशिप मिळाली होती आणि त्यामुळेच government arts college Kumbakonam F A first इयरमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. परंतु आत्तापर्यंत रामानुजन गणितात इतके गुंतले होते की जणू काही त्यांना गणिती भाषेशिवाय दुसरं काही समजतच नव्हतं. त्यामुळे एफ एमध्ये पुन्हा ते गणित सोडून बाकी विषयांमध्ये नापास झाले आणि या खराब प्रदर्शनाचा परिणाम म्हणून त्यांची शिष्यवृत्ती रद्द करण्यात आली. आणि त्यात घरची परिस्थिती जेमतेम असल्याने त्यांना खूप अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांच्याकडे कॉलेजची फी भरण्यासाठीही पैसे नव्हते. त्यामुळे त्यांना कॉलेजही सोडावं लागलं. त्यांचं शिक्षण थांबलं. त्यात घर चालवण्यासाठी पैशाची कमी भासू लागली. या सर्व आर्थिक तणावामुळे ते एकोणीसशे पाचमध्ये घर सोडून विशाखापट्टणम येथे राहू लागले. तिथेही त्यांनी गणिताची साथ सोडली नाही. परिस्थिती कशीही असो, त्यांनी आपला ध्यास कायम सुरू ठेवला. मात्र तिथे ते खूप आजारी पडले होते. तसेच मानसिक आर्थिक तणावातही होते. त्यातून सावरल्यावर ते पुन्हा आपल्या घरी परतले. परत आल्यावरती त्यांनी गरीब मुलांच्या शिक्षणासाठी ओळखलं जाणाऱ्या पचय्यपाज कॉलेज मद्रास येथे पुन्हा प्रवेश घेतलं. मात्र इथेही त्यांनी फक्त गणिताचे प्रश्न सोडवले आणि इतर विषय न सोडवता परीक्षांमध्ये फेल झाले. त्यामुळे आता मात्र त्यांचे औपचारिक शिक्षण थांबले आणि आता त्यांच्यासमोर उपजीविकेसाठी मोठा प्रश्न निर्माण झाला होता. आर्थिक गरिबी, त्यात उपजीविकेचे साधन नव्हतं. त्यांनी बरेच दिवस नोकरीचा शोध घेतला आणि शेवटी उपजीविकेसाठी मुलांची शिकवणी घेणं सुरू केलं. भुकेमुळे आणि आर्थिक गरिबीमुळे आता ते मन मारून जगू लागले होते. परंतु गणिताचा अभ्यास त्यांनी त्याही परिस्थितीत अखंड चालू ठेवला होता. जणू काही गणित त्यांचा श्वासच होता. आयुष्याच्या या कठीण प्रसंगातही त्यांनी infinity series, continued fraction, partition function इत्यादींवरती स्वतःचे अनुभव आणि प्रमेय तयार करून ठेवले होते. एकोणीसशे नऊमध्ये त्यांच्या आईने रामानुजन यांचे लग्न जानकी अम्मल या मुलीसोबत लावून दिले. आता आधीच बेकार आणि त्याच्यामध्ये संसाराच्या जबाबदारीचं ओझं रामानुजन यांच्या खांद्यावर आलं होतं. ते बऱ्याच ठिकाणी नोकरीसाठी अर्ज करत होते. काही ठिकाणी नोकरी भेटली तर ती जास्त काळ टिकत नव्हती. तरीही ते आपल्या सिद्धांतांवर या काळातही काम करत राहिले. रामानुजन यांच्या मित्रांच्या आणि त्यांना ओळखणाऱ्या व्यक्तींच्या नोंदींमधून रामानुजन यांच्या गरिबीची जी माहिती मिळते ते ऐकल्यानंतर रामानुजन यांचं गणितावर असलेलं प्रेम पाहून आमचेही डोळे पाणावले. त्यांचं मित्रपरिवार आणि शेजारी नातेवाईक यांचं असं म्हणणं होतं की जे लोक आधीच वापरलेले पेपर किंवा वही फेकून देत त्यांच्याकडून रामानुजन ते मागून घ्यायचे. त्या कागदांच्या रिकाम्या मागच्या बाजूवर ते गणिताचे उपाय, समीकरण आणि प्रमेय लिहायचे. कुंभकोणममधल्या स्थानिक मंदिरात जिथे ते प्रार्थना करायला जात, मंदिरातील लेखनासाठी वापरलेल्या आणि जुन्या वापरात असलेल्या कागदांचे तुकडे त्यांना कधीकधी मिळायचे. तेच तुकडे ते नीट कापून गणित लिहायला वापरत. त्यांच्या वह्यांची पानं त्यांनी हाताने शिवलेली किंवा कापडाने किंवा दोऱ्याने बांधलेली असत. कारण बाजारात वही घ्यायला पैसे नसल्याने ते वाचलेले कागद वापरून स्वतःच वही तयार करायचे. तसेच गणिताचा प्रारंभिक विचार किंवा पडताळणी करण्यासाठी ते स्लेट आणि खडू वापरत. नंतर योग्य कागद मिळाला की त्यावर स्वच्छ गणना उतरवायची. कागद वाचवण्यासाठी ते लहान अक्षरात लिहायचे. तसेच एका पानावर शक्य तेवढं जास्त माहिती लिहायचे. अनावश्यक शब्द न लिहिता फक्त गणिती निष्कर्ष किंवा अंतिम स्वरूप लिहायचे.
पण ह्या परिस्थितीमुळे त्यांना तोटाही झाला. तो म्हणजे कागदांच्या तुकड्यांवरती किंवा जो कागद मिळेल त्याच्यावरती समीकरणे किंवा आपली प्रमेय मांडणे किंवा आपलं संशोधन त्याच्यावरती उतरवल्याने त्यांचे बरेचसे सूत्र अपूर्ण किंवा फक्त निकालांच्या स्वरूपात नोंदवलेली आहेत. सर रामानुजन यांच्या संदर्भातल्या ह्या ज्या नोंदी आहेत ते जे त्यांचे सहकारी होते जी एच हार्डी आणि S R Ranganathan, the man who knew infinity या पुस्तकाचे लेखक रॉबर्ट कॅनिगेल यांनी नमूद करून ठेवलंय. रामानुजन यांसारख्या असामान्य व्यक्तिमत्वावरती नियती नाराजच होती. तिने त्यांची कसून परीक्षा घेतली असंच म्हणावं लागेल. कारण लग्नानंतर रामानुजन यांना हायड्रोसेल टेस्टिस झाला होता, जो खूप गंभीर आजार होता आणि त्यासाठी त्यांना शस्त्रक्रिया करावी लागणार होती आणि तेवढे पैसे त्यांच्याकडे नव्हते. त्यांची परिस्थिती पाहता एकोणीसशे दहामध्ये डॉक्टरांनी त्यांची शस्त्रक्रिया मोफत केली, कारण की त्यांच्या कुटुंबाकडे ती शस्त्रक्रिया करण्यासाठी पैसेच नव्हते. शस्त्रक्रियेनंतर जास्त वेळ न घालवता रामानुजन यांनी क्लर्कची नोकरी शोधावी म्हणून मद्रासमध्ये मित्रांच्या घरी राहून दरवाजा दरवाजी नोकरी शोधत फिरले होते. त्याचवेळी कमाई करण्यासाठी ते प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये एफ ए परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना गणित शिकवत होते. हे काम त्यांना थोड्या आर्थिक मदतीचे साधन बनले. एकोणीसशे बारामध्ये एस नारायण अय्यर यांच्याजवळ रामानुजन यांचा संपर्क आला. तेव्हा नारायण अय्यर हे रामानुजन यांच्या गणितीय प्रतिभेने प्रभावित झाले. त्यांनी मद्रास पोर्ट ट्रस्ट यांना विनंती केली की हा मुलगा दारिद्र्यात मरत आहे, याला नोकरी द्या, त्याची प्रतिभा वाया जाईल. त्यांच्या या शिफारशीमुळे रामानुजन यांना मद्रास पोर्ट ट्रस्टमध्ये एक नोकरी मिळाली. तिथे पगार तर कमी होता, मात्र त्यांना तिथे त्यांचे प्रमेय लिहायला वगैरे वेळ मिळत असे. तसेच आर्थिक थोडी स्थिरता लाभली होती. तिथे त्यांनी आपला गणिताचा प्रवास आणखी प्रखर केला. बाकी लोकांचं त्यांच्या रोजच्या गरजा पूर्ण करण्यात, संसारात, मनोरंजनात मन रमत होतं आणि हा माणूस फक्त गणितात गुंग असायचा. त्या गणितामधून त्याला काय मिळणार होतं हे त्यालाही माहिती नसावं, पण बस फक्त गणितांमध्ये, आकडेवारीमध्ये हा माणूस गुंग असायचा. बाहेर जगाच्या परिस्थितीशी त्याला काहीही पडलेलं नव्हतं. फक्त आणि फक्त गणित हा एकच ध्यास होता. त्यांना ठाम विश्वास होता की गणित हे असं शस्त्र आहे जे अचूक मांडलं तर ते कोणीही बदलू शकत नाही, मात्र गणित या जगाला बदलू शकतो, असं रामानुजन यांचं ठाम मत होतं. एस नारायण अय्यर हे रामानुजन यांना सारखे म्हणायचे, तू तुझं काम जगाला दाखवलंच पाहिजे. आणि मग जर्नल ऑफ इंडियन मॅथेमॅटिकल सोसायटीमध्ये रामानुजन यांनी आपले पहिले संशोधन कार्य प्रकाशित केले. बर्नोली नंबर्सचे काही गुणधर्म हे या अहवालाचे शीर्षक होते. आणि मग मद्रासच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमधील इंग्लिश गणितज्ञ ई डब्ल्यू मिडलमस्ट यांनी रामानुजन यांचे प्रमेय पाहून एकच वाक्य म्हटलं, This man is a genius. त्यानंतर इंडियन मॅथेमॅटिकल सोसायटीचे संस्थापक रामास्वामी, आणखी काही हितचिंतक आणि मित्रांनी रामानुजन यांना त्यांची गणिती समीकरणे ही इंग्लंडमधील मोठ्या गणितशास्त्रज्ञांना दाखवण्यासाठी प्रोत्साहन दिले.
मग रामानुजन यांनी या प्रेरणेने एकोणीसशे तेरामध्ये इंग्लंडमधील तत्कालीन प्रसिद्ध गणितज्ञ जी एच हार्डी यांना पहिलं पत्र लिहिलं. त्यांनी आपल्या पत्रासोबत त्यांनी शोध लावलेली काही प्रमेयही पाठवली होती. आणि म्हणतात ना, खऱ्या हिऱ्याची पारख जोहरीलाच असते, तसंच झालं. दारोदार नोकरीसाठी आणि आर्थिक परिस्थितीमुळे बेजार झालेले रामानुजन कोळशाच्या खाणीत पडलेला तो हिरा जोहरीच्या नजरेत आला. हार्डीने रामानुजन यांचं पत्र पाहिले. ते पत्र पाहून त्यांना धक्काच बसला, कारण त्या पत्रातील अशी बरीचशी प्रमेय होती जी नव्याने रामानुजन यांनी मांडलेली होती आणि ती जी एच हार्डी यांनाही लगेच समजत नव्हती. रामानुजन यांचे हे सर्व प्रमेय पाहून जी एच हार्डी यांनी एकच म्हटलं, "Either this man is a genius or he is a fraud." म्हणजे एकतर हा माणूस एखादा असामान्य प्रतिभावंत आहे, नाहीतर मग तो खोटारडा असायला पाहिजे. पण काही तासातच जी एच हार्डी यांनी लिटलवूडसोबत मिळून रामानुजन यांची प्रमेय तपासली. संपूर्ण माहिती पडताळून निष्कर्ष दिला की "This is a most extraordinary mathematician I have ever seen." म्हणजे मी आतापर्यंत पाहिलेला सर्वात विलक्षण गणितज्ञ आहे. हार्डीने लगेच मद्रासला पत्र पाठवलं, त्याला संशोधनाची संधी द्या, त्याला मदत करा आणि शक्य झाल्यास त्याला इंग्लंडला येऊ द्या. हार्डी यांच्या शिफारशीवर मद्रास विद्यापीठाने विशेष संशोधन शिष्यवृत्ती मंजूर केली. त्याचप्रमाणे पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष होते सर फ्रान्सिस स्प्रिंग, त्याचप्रमाणे नारायण अय्यर, मद्रासचे शिक्षण सचिव रामचंद्रराव या सर्वांनी मिळून खर्च व व्यवस्था केली. त्यामुळेच मार्च एकोणीसशे चौदाला रामानुजन इंग्लंडच्या जहाजात बसू शकले. रामानुजन यांच्या लहानपणापासूनच्या आत्तापर्यंत चाललेल्या सर्व धावपळीचा, त्यांच्या अहोरात्र कष्टाचा हा इतक्या वर्षानंतर सकारात्मक परिणाम झाला होता. हायस्कूल कॉलेजला नापास झालेल्या विद्यार्थ्याला इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठातून बोलावणं आलं होतं. आत्तापर्यंत रामानुजन यांच्या कार्यात कोणी जोडीदार नव्हता की कोणी गुरु नव्हता. मात्र हार्डी यांनी रामानुजन यांच्या कार्याला दिशा देण्याचं काम केलं. या जोडीने मिळून partition function, effective number theory, Town function, Q series, modular equation अशा अनेक संशोधनाचा पाया घातला. जे एच हार्डी हे रामानुजन यांच्याबद्दल नेहमी म्हणायचे की "He was a mathematician of the highest calibre." मात्र रामानुजन यांच्याशी नियतीचं काय वाकडं होतं तेच कळत नव्हतं. रामानुजन यांच्या आयुष्यात कायम नियती आडवी येत होती. इंग्लंडमध्ये वातावरण अत्यंत थंड. शरीराने कमकुवत असलेल्या रामानुजन यांच्यासाठी हा हवामानाचा बदल मोठा धक्का होता. पण तरीही त्यांनी गणितात स्वतःला झोकून दिलं, काम थांबवलं नाही. मात्र त्याच काळात एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरामध्ये इंग्लंडमध्ये पहिलं महायुद्ध सुरू झालं. अन्नटंचाई, थंडी आणि एकटेपणा यामुळे रामानुजन यांना खूप त्रास झाला. कारण रामानुजन हे सात्विक आणि शाकाहारी असल्यामुळे योग्य अन्न मिळणं कठीण झालं होतं. याच काळात त्यांची तब्येत खालावू लागली. अशा परिस्थितीत एकोणीसशे सोळामध्ये रामानुजन यांना केम्ब्रिज विद्यापीठाची बी ए बाय रिसर्च म्हणजेच पी एच डी इक्विव्हॅलंट ही पदवी मिळाली.
म्हणजे भारतात शिक्षण घेत असताना गणित सोडून बाकीच्या विषयात नापास होत असल्याने त्यांना शिक्षण व्यवस्थेने नाकारलं होतं. त्यांनाच केम्ब्रिज विद्यापीठाने पीएच डीची पदवी दिली होती. केम्ब्रिजच्या इतिहासात पहिल्यांदाच एका भारतीय गणितज्ञाला असा सन्मान मिळाला होता. लगेच दुसऱ्या वर्षात रामानुजन यांची तब्येत इतकी खराब झाली की त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र आता कुठे त्यांच्या संशोधनाची जगभरात चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे अठरामध्ये रॉयल सोसायटीचे फेलो बनणारे ते पहिलेच भारतीय गणितज्ञ ठरले. त्याच वर्षी ट्रिनिटी कॉलेज केम्ब्रिजचे ते फेलो म्हणून निवडण्यात आले होते. रामानुजन यांची प्रतिभा, त्यांचे व्यक्तिमत्व, त्यांची बुद्धिचातुर्यता इतकी होती की परदेशात जाताच एक दोन वर्षातच अख्ख्या जगाला त्यांच्या चातुर्याची भुरळ पडली होती. सारं जग त्यांच्याकडे एक असामान्य व्यक्तिमत्व म्हणून पाहू लागलं होतं. असं व्यक्तिमत्व की ज्याला तोडच नव्हतं. मात्र रामानुजन यांचं संशोधन किंवा त्यांचं जग बदलवणारं जे संशोधन होतं, ज्यामुळे जगाच्या प्रगतीचा वेग वाढणार होता, ते कदाचित नियतीला पाहवत नव्हतं असंच म्हणावं लागेल. कारण एकोणीसशे अठराला केम्ब्रिजच्या फेलोपदी निवड झाल्यानंतर एकोणीसशे एकोणीसकडे वाटचाल करताना रामानुजन यांना क्षयरोगासारखा दिसणारा पण अस्पष्ट निदान असलेला आजार झाला. नंतरच्या संशोधकांनी असे मानले की त्यांना व्हिटॅमिन डेफिशियन्सी, हेपॅटिक अमिबायसिस यांचा संयुक्त त्रास झाला होता. हा यकृतातील अमिबांच्या संसर्गामुळे होणारा आजार आहे. मात्र आत्तापर्यंत रामानुजन कोणत्याही परिस्थितीला घाबरले नव्हते, कोणत्याही दबावाखाली आले नव्हते. कितीही हालाकीच्या परिस्थितीमध्ये असतानाही त्यांनी गणिताची साथ सोडली नव्हती. मग त्या आजारामध्ये तरी कशी गणिताची साथ सोडणार होते? ते लढले. या अशा अवस्थेतही त्यांनी एकोणीसशे अठरा ते एकोणीसशे एकोणीसमध्ये modular forms, false theta function, mock theta function या विषयांवरती अमरत्व प्राप्त करणारे सिद्धांत तयार केले. हे सिद्धांत जर समजून घ्यायचे असतील तर त्यांचा उपयोग आजच्या जगात काय होतो ते पहिले मी तुम्हाला समजावून सांगतो. रामानुजन यांच्या या सिद्धांतांचा वापर आज अनेक क्षेत्रांमध्ये होतो. त्यातील ठराविक सांगतो जे प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे. क्वांटम भौतिक म्हणजे ब्लॅक होल सिद्धांत, कण सिद्धांत, क्वांटम स्टॅटिस्टिक्स, त्याचप्रमाणे क्रिप्टोग्राफी म्हणजेच R S A, E C C, digital सुरक्षा, WhatsApp, Signal, end to end encryption, त्याचप्रमाणे A T M, U P I, banking password आणि व्यवहारांची सुरक्षा, गुगल, फेसबुक लॉगिन्स खाते सुरक्षा, सेनादल किंवा संरक्षण गुप्त संदेश, क्रिप्टोकरन्सी ब्लॉकचेन सुरक्षा, इंटरनेट वेबसाईट सुरक्षित कनेक्शन, त्याचप्रमाणे क्वांटम कम्प्युटिंग म्हणजेच अमूर्त फंक्शनचे modelling, string theory, modular forms व क्यू सिरीज. त्याचप्रमाणे तुम्ही सध्या एका नवीन टेक्नॉलॉजीचं नाव ऐकलं असेल, ए आय व मशीन लर्निंग. त्याच्यामध्ये अल्गोरिदम ऑप्टिमायझेशनसाठी रामानुजन यांचाच सिद्धांत वापरला जातो. कॉम्बिनेट्रिक्स पार्टिशन, गणना प्रायिकता, त्याचप्रमाणे अंकगणितीय भूमितीय एलिप्टिक कर्व्स, गॅलोइज मॉडेल्स या सर्वांमध्ये रामानुजन यांचा सिद्धांत वापरला जातो.
सन एकोणीसशे एकोणीसमध्ये रामानुजन यांचा आजार खूप वाढला. डॉक्टरांनी सांगितलं की गरम हवामानातच ते वाचू शकतात. अखेर एकोणीसशे एकोणीसमध्ये ते भारतात परत आले. मात्र परत आल्यावरती त्यांची प्रकृती आणखी खालावली. त्यामुळे रामानुजन यांच्याकडे फार कमी वेळ वाचला होता. अखेर नियतीने डाव साधला होता. तरीही रामानुजन थांबायला तयार नव्हते. जीवनाच्या शेवटच्या आठवड्यांमध्येही त्यांनी गणिताची साथ सोडली नाही. आपल्याला लाभलेल्या असामान्य बुद्धिमत्तेचा वापर आपण या जगासाठी जितका करू शकतो तितका ते करत होते. त्यांनी हार्डी यांना अनेक पत्रे लिहिली. मॉक थिटा फंक्शन हे त्यांचे शेवटचे असामान्य काम. आजही संशोधक त्याचा सखोल अभ्यास करतात. सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीस, वय फक्त बत्तीस वर्षे. चेन्नईजवळील गुंटूर येथे अल्पकाळातच या महान व्यक्तिमत्वाने शेवटचा श्वास घेतला. त्यांना माहिती होतं की आपल्याकडे फार कमी वेळ आहे. मात्र त्यांची गणिताची भूक इतकी होती की त्यांना वाटायचं की आपल्याला आयुष्यात खूप काही करायचं आहे, आपण खूप काही करू शकतो. त्यांना प्रत्येक दिवशी नवीन नवीन प्रमेय आठवत होते. त्याच्यामुळे ते थांबायला तयार नव्हते. मात्र मृत्यूपुढे हतबल व्हावं लागतं. इतक्या संघर्षानंतर मृत्यूलाही अशा महान व्यक्तिमत्वांना कवेत घेताना अश्रू अनावर होत असतील. रामानुजन यांना त्यांच्या आजारी परिस्थितीमध्ये त्यांचे सहकारी म्हणायचे की तू आराम का करत नाहीस, विश्रांती घे. तेव्हा ते त्यांना म्हणायचे की मला स्वप्नातही प्रमेय आणि समीकरणे दिसतात. रामानुजन हे धार्मिक होते. त्यांचा देवावरती खूप विश्वास होता. रामानुजन यांच्या मृत्यूनंतर इंग्लंडमध्ये जे एच हार्डी आणि केम्ब्रिज गणित विभागाने रामानुजन यांना शतकाचा सर्वोत्कृष्ट गणितज्ञ म्हणून गौरवले. त्यांच्या मृत्यूनंतर केवळ काही महिन्यातच अनेक पेपर्स प्रकाशित झाले. एकोणीसशे शहात्तरमध्ये जॉर्ज अँड्र्यू नावाच्या अमेरिकन गणिततज्ज्ञाला केम्ब्रिज विद्यापीठाच्या स्टोरेजमध्ये रामानुजन यांची लास्ट नोटबुक सापडली. म्हणजेच रामानुजन हे आपल्या शेवटच्या काळामध्ये ज्या प्रमेय किंवा सिद्धांतांवरती काम करत होते त्याची ती वही होती. तिलाच रामानुजन यांची शेवटची वही असं म्हटलं जातं. तर जॉर्ज अँड्र्यू यांना रामानुजन यांची ही लास्ट नोटबुक सापडली, ज्या वहीत चारशेपेक्षा जास्त क्लिष्ट प्रमेय होते, ज्यांचे आजही अनेक संशोधनात उपयोग केला जातो. हा शोध रामानुजन यांच्या मृत्यूनंतरचा सर्वात मोठा टप्पा मानला जातो. त्याने इंग्लंडहून भारतात परत येण्याआधी एकोणीसशे वीसमध्ये हार्डीला पत्रात काही मॉक थिटा फंक्शन्स पाठवले होते. त्यांना सोडवण्यासाठी जगाला सत्तर ते ऐंशी वर्षे लागली आणि मग मॉक थिटा फंक्शनचं महत्त्व जगाला समजलं. Quantum physics, black hole theory, string theory, number theory, Monstein theory या क्षेत्रात ही फंक्शन्स आजही वापरली जातात. मृत्यूनंतरच या सूत्रांचा खरा अर्थ जगाला समजू लागला. भारत सरकारनेही रामानुजन यांचं गौरव म्हणून त्यांचा जन्मदिवस बावीस डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून घोषित केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली रॉबर्ट कॅनिगल यांनी The Man Who Knew Infinity हे रामानुजन यांच्यावर पुस्तक लिहिलं. त्यांच्या पुस्तकामुळे रामानुजन यांचे जीवन आणि अविश्वसनीय बुद्धिमत्ता जगभर प्रसिद्ध झाली. तसेच या पुस्तकावर आधारित दोन हजार पंधरामध्ये The Man Who Knew Infinity हा हॉलिवूडमध्ये सिनेमाही आला.
इतकंच नाही तर आजही Cambridge, Princeton, M I T, I I S C या जागतिक कीर्तीच्या विद्यापीठांमध्ये रामानुजन यांच्या प्रमेयांवर सतत संशोधन चालू आहे. त्यांचे काम शतकाभर पूर्वीचे भविष्य मानले जाते. भारतात रामानुजन मॅथेमॅटिकल सोसायटी स्थापित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शास्त्र रामानुजन प्राईज ही जगातील टॉप गणित पुरस्कार दिलं जातं. रामानुजन यांच्या नावाने रामानुजन म्युझियम, त्याचप्रमाणे रामानुजन I T city हे चेन्नई येथे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, कधीकधी इतिहासात एक प्रश्न कायमसाठी अनुत्तरित राहतो. जर श्रीनिवास रामानुजन शंभर वर्ष जगले असते तर? जर त्यांची प्रतिभा अजून काही दशक या पृथ्वीवर पेटत राहिली असती तर? आज आपण ज्या गणितावर, ज्या संगणकावर, ज्या क्रिप्टोग्राफीवर, ज्या भौतिकशास्त्रावर चालतो, त्याची दिशा कदाचित पूर्णपणे बदललेली असती. काळे विवर म्हणजे ब्लॅक होल समजण्यापासून क्वांटम थिअरीपर्यंत किती विश्वाचे रहस्य त्याने उलगडले असते, कोणालाच ठाऊक नाही. त्यांनी फक्त पाच सहा वर्षाच्या कार्यकाळात जगाची दशा बदलून टाकली. आणि म्हणूनच हा प्रश्न आजही इतिहासाला टोचतो. जर ते थोडे अजून जगले असते तर आजचं जग कसं दिसलं असतं? कदाचित इंटरनेटचा पाया आणखी मजबूत झाला असता. कदाचित cryptography, A I, quantum physics या सर्व क्षेत्रांत पन्नास साठ वर्ष आधीच क्रांती झाली असती. परंतु वास्तव स्वीकारावं लागतं. रामानुजन गेले, पण त्यांची वही आजही जगाला बदलत आहे. युग बदलली, तंत्रज्ञान बदललं, पण त्यांचे सूत्र मात्र आजही आधुनिक विज्ञानाला दिशा देत आहे. त्यांच्या जाण्याने भारताचंच नाही तर संपूर्ण जगाचं नुकसान झालं. आणि म्हणूनच काही दशकं जरी ते जगले असते तरी जग बदललं असतं. पण ते फक्त बत्तीस वर्षे जरी जगले तरी त्यांनी जग नावाच्या या समीकरणाला कायमचं बदलून टाकले. जय शिवशंभू.